नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भजी. त्यासाठी लागणारे साहित्य: बटाट्याचे काप, बेसन पीठ, हळद, लाल तिखट, मीठ. त्यासाठी आपण बेसन पिठाचे बॅटर तयार करून घेऊ. 1 वाटी बेसन पीठ, थोडीशी हळद, थोडेसे लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाणी टाकून ते मिश्रण एकत्र करून घेऊया. आता आपलं बॅटर रेडी आहे, आपण भजे करायला घेऊया. आता आपले भजे तयार होत आहे. आपण भजे तयार झाल्यावर भेटूया. आपले गरमागरम भजे रेडी आहे. तुम्हाला बटाटा भजी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.